हाताळलेली जोडी सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट. चांगले जोरात आलेले जोडी. हाताळलेली जोडी सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट. तिकीट घेऊन जा.
पुन्हा दोन मिनिट दाखव ते काय.
शूटिंग करून घेऊ, त्यानंतर अपलोड कर. नंतर मी अपलोड होतो कॅमेरामध्ये मग.
चला सरका बाजूला.
लाईव्ह
अरे समोरच्या बाजूला सरका.
आलं लाईव्ह आलं आलं.
हा रे, चला सरका बाजूला बघा. चला येऊया जोडी लाईक रे. आसाद पटेल शामवाडीकर यांचा बजरंग आणि वाहेद पटेल शामवाडीकर यांचा बल येत आहे. चला येऊ ती जोडी.
इकडे तू वर तेवढं बरं मोबाईल वर धर असा.
लय रिस्क
अरे बस रे, मोबाईल धर वर. देख आप चालू आलो.
ए बॅटरी त्यानं काढून दुसरी आहे सुरेश.
पुन्हा डिस्कनेक्ट होईल ते. हा
लाईव्ह त्याचा काही संबंध नाही राहत तिकडं.
हाताळलेली जोडी सहा सेकंद चौवेचाळीस पॉईंट. तिकीट घेऊन जा आपल्या जोडीचा.
ते मोबाईल वर धर बाल मामा.
हे बघा, सर्व प्रेक्षक मंडळींना सूचित करण्यात येत आहे. दिनांक
लाईट चालू आहे पण
जनरेटरवर चार्जिंग जनरेटरवर चार्जिंग.
सरका बाजूला. चला येवदाची जोडी लाईक रे. अजमेर पठाण डोंगरगावकर यांचा पुराकाने मोरा येत आहे. चला येवदाची जोडी लाईक आहे.
शूटिंग कर.
चला सरकार जरा बाजूला सरका. चला येवदा ती जोडी लाईन क्लिअर आहे.
इकडे कसं काय बालका का तुम्ही आज?
कामाला जायला होतो पलटीवाला ट्रॅक्टर जायला म्हणलं
चला येवदा ती जोडी लाईन क्लिअर आहे.
उद्या सकाळी जाणार बरं आहे.
हा चला येवदा ती जोडी लाईन क्लिअर आहे. चला पाठीमागे सरका, तुम्ही असे या इकडं. हा इकडे या तुम्ही, या पाठीमाग काका. चला येवदा ती जोडी लाईन क्लिअर आहे. खाली जाणारे मंडळी जरा बाजूला जा. जोडी लाईन क्लिअर आहे. चला डोंगरगावकर येऊ द्या, आपली जोडी लाईन क्लिअर आहे. आता जोडी सहा सेकंद चौदा पॉईंट. चांगली चोरा धरली जोडी. आता आलेली जोडी सहा सेकंद चौदा पॉईंट. तिकीट घेऊन जाऊ आपल्या जोडीत आणि पुन्हा प्रयत्न करा, नक्कीच आपली जोडी आणखी प्रगती करू शकते अशी खात्री या जोडीची पलीकडं. चला डोंगरगावकर तिकीट घेऊन जा आपल्या जोडीचा. हा राईट, सरका बाजूला. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे.
चला सरका मध्ये बघा. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे. अक्षय फौजी पिंपरखेडा यांचा तेजा आणि शिवाजी पडोळ. अठ्ठावीस जोडी सहा सेकंद पंच्याऐंशी. चांगले जोरात आलेली जोडी तेज आणि हिरा आलेला आहे. तिकीट घेऊन जा आपल्या जोडीचा. चाल गफार आटपच घे बाळा, तुम्ही धावपट्टी सोडायची पटका. हा राईट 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 सरका बाजूला. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे. सुटण्यासाठी सज्ज झालेला जोडी सचिन रंगनाथ जाधव गोसेगावकर यांचा सोन्या आणि सागर पुंडलिक मोहिते गोसेगावकर यांचा खंड्या.
अरे यार.
अंबे वाचवा. आता आता आलेली जोडी आठ सेकंद एकोणचाळीस पॉईंट. चांगले जोरात आलेली जोडी. आता आलेली जोडी आठ सेकंद एकोणचाळीस पॉईंट. तिकीट घेऊन जा आपल्या जोडीचा आणि पुन्हा प्रयत्न करा. नक्कीच आपली जोडी आणखी प्रगती करू शकते अशी खात्री या जोडीची. आपल्या खाती पुन्हा प्रयत्न करा आणि तिकीट घेऊन जा. आमचे तळेगाव येथील सरपंच साहेबांच्या सुद्धा नुकत्याच या मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे. हा राईट राईट चला सारख्या बाजूला. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे. संतोष भाऊ गवळी वडाळीकर यांचा कॉम्बो आणि गणेश सिंगल चारनेरवाडीकर यांचा कॅडबरी कॅडबरी आणि कॉम्बो येत आहे. चला येऊ द्या ती जोडी.
अरे
ठीक आहे, चाललं आता मी बी येईल ना, मला येऊ दे ना. कोण सांगणार गाडी येतो ना.
तर दोन्ही जोड्या दोन्ही साईडला आल्या, एक जोडी सरळ आली नाही. जाऊ द्या दोन्ही जोड्या पलटीवर.
झाला त्याचा टाइम झाला आणि बॅटरी पण आटपली नाही ती. हाव ना, आलोच लगेच.
बरोबर.
आहे ऑनलाईन आहे का हो? बरं काम चालू समजा ऑनलाईन म्हणजे चार घरी बसल्या दिसेल ना आम्हाला.
हा,
चला लाईन क्लिअर करा, ही जोडी बाजूला घ्या एकदा. हा राईट, सरका बाजूला. चला येऊ ती जोडी लाईन क्लिअर आहे. राजीव वाघ वडोद बाजारकर यांचा पूजा आणि सोय वडोद बाजारकर यांचा बादशाह येत आहे. चला येऊ द्या ती जोडी.
लाईव्ह बंद होऊन जाणार आहे आपलं.
जनरेटर जनरेटर प्रॉब्लेम नाही झाला नाही.
जनरेटर नाही चालत नाही.
चला येऊ द्या ती जोडी. अलीकडून जा तुम्ही, इकडे या. खाली जाणारे खंब्याच्या बाजूला जा. सांगितलं तरी ऐकणार नाही. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे.